नमस्कार, बार्शी तुळजापूर DR न्यूजमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. प्रतिनिधी राहुल गुरव, DR news.
नमस्कार सर. हा रस्ता शेलगाव फाट्यापासून ते तुळजापूर वीर सावरकर चौकापर्यंत रस्ता आहे.
कसा रस्ता आहे हा?
हा स्टेट हायवे आहे, एक्झिस्टिंग हायवे, हा स्टेट हायवे आहे.
मग ह्या रोडला अजून किती वाढणार रस्ता हा?
आता एक्झिस्टिंग ह्याची विड्थ 5.5 ते 6 मीटर आपल्याला आढळली जाते.
बरं.
तर त्यानंतर आपल्याला सिंगल पट्टी ह्या बाजूला आणि सिंगल पट्टी ह्या बाजूला, असं 7.5 मीटर ते 9 मीटर रस्त्याची विड्थ असणार आहे.
किती वाढणार रस्ता ह्या बाजूला? बरं बरं बरं.
हा रस्ता त्या पद्धतीने डांबरीकरण होणार आहे.
हां हां. हा रस्ता कुठून कुठेपर्यंत होणार आहे?
हा रस्ता बार्शी शेलगाव जो फाटा आहे तिथून ते तुळजापूर वीर सावरकर चौकापर्यंत हा होणार आहे.
बरोबर, साधारणतः हा रोड किती दिवसापासून किंवा केव्हा चालू होणार आहे म्हटलं?
आता सर्वेक्षणाचं काम आपल्या 15 दिवसाच्या पूर्वीपासून चालू झालेलं आहे.
बरोबर.
तर जानेवारीच्या दरम्यान आपल्याला DPR submission करायचं आहे.
हां, बरं बरं बरं.
प्रपोजल प्लान आपला काय आहे.
आणि हा रस्ता कुणाच्या अंडर येतो म्हटलं?
हा सध्या PWDच्या अंडर येतो.
PWDच्या का?
हो.
बरं. ह्या रस्त्याचं काम सुरुवात कधी होईल तुमच्या अंदाजे?
कामाची सुरुवात अंदाजे आपल्याला जानेवारीला आपण DPR submission केलं तर 6 महिन्याचा कालावधी लागेल.
बरोबर. आणि हा रस्ता सरळच आहे का कुठं, म्हणजे वळण आहे या रस्त्यासाठी?
ते वळण काही कट होतील का नाही होतील आणि त्यामध्ये काही वड्याची CD work आहेत, तो प्रपोजल प्लानमध्ये धरला जाईल एक्झिस्टिंग लेवलनुसार. त्याकरिता आपण सर्वे करतोय.
आणि काही गौडगावमध्ये अशी काही चर्चा होती की हा रस्ता कुठून वळणार आहे का मधून?
वळणार नाही, तो दुसरा रस्ता आहे.
तो कुठला रस्ता आहे?
तो लोक आता म्हणत होते, आम्ही ऐकलो इकडून कुठला गाव आहे इकडं राईट साईडला वैराग, वैरागपासून इकडं राईट साईडला जाणार आहे तुळजापूरला.
वैराग. कुठल्या साईडून जाणार मग? असं गौडगाव म्हणून जाणार का वळण?
त्या रस्त्याची कल्पना नाही आहे, तो नॅशनल हायवे असू शकतो बहुतेक.
आणि काही ठिकाणी तुम्ही ज्या मार्किंग केल्या किंवा तिथे खिळे मारले ते कशासाठी मारलेत म्हणलं?
ते इन्स्ट्रुमेंट सेटअप असते, ह्या ठिकाणी पण खेळ आहे.
हां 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 हां.
ज्यावेळेस आम्ही इन्स्ट्रुमेंट लावतो ना लेवल्स घेण्यासाठी, त्यावेळेस हा एक पॉईंट सोडला जातो.
बरं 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 बरं. रस्त्याचं नाव काय आहे?
हा रस्त्याचं नाव आता PKG 19च्या प्रोजेक्टमध्ये आहे. हे हॅम प्रोजेक्टमधून हा रस्ता होणार आहे.
हां हां हां. हं, हं, हं.
त्यामध्ये BT Barshi ते तुळजापूर असं आपण त्याला नाव दिलेलं आहे.
बरं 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 बरं.
हो.
अजून काय सांगता येईल तुम्हाला?
अजून म्हणजे सध्या परिस्थिती जी आहे ती आपण एक्झिस्टिंग घेतो आहे ड्रॉइंगमध्ये.
बरोबर बरोबर.
रस्त्याच्या अंतरापासून किती अंतरावर झाडं आहेत, इलेक्ट्रिक पोल आहेत, घरे कुठं आहेत, चौक किती आहेत, जंक्शन्स किती आहेत ह्याचे, असे काही डिटेल्स आपण रस्त्याचे तयार करतोय सध्या.
हां, बरोबर. हां हां, राईट राईट राईट. हां हां, बरं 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 बरं.
हो.
अजून एक विचारायचं होतं की तुमच्या ज्या ह्या तुम्ही जे काम करताय म्हणजे मार्किंग करताय, तुम्ही किती दिवसापासून करता तुम्ही मार्किंग हे?
हो, मागच्या 17 तारखेपासून,
म्हणजे थोडक्यात सर्वे
ऑक्टोबर 17पासून आम्ही करतोय.
गावाच्या ठिकाणी काय डिवायडर किंवा काय येणार आहे का रस्ता त्यांना जाण्यासाठी येण्यासाठी?
तो प्रपोजल प्लॅनमध्ये धरला जाईल, त्याची विड्थ किती सापडती त्याच्यानुसार तो प्लॅन केला जाईल.
हं, हं. म्हणजे बरोबर आहे का, हा मोठा जर रोड झाला तर गावाच्या लोकांना किंवा त्रास होऊ नये किंवा डिवायडर असतील म्हणा.
रुंदी, हो, गावाच्या ठिकाणी त्याची रुंदी किती सापडते ॲक्च्युअल, जागा किती आपल्याकडे अवेलेबल आहे याच्यानुसार तो प्रपोजल प्लॅन केला जाईल.
हां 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 हां, बरोबर. आता सध्या किती माणसं तुम्ही यासाठी सर्वे करण्यासाठी?
आम्ही आहे या ठिकाणी 5 माणसं आणि आमची सॉईल इन्व्हेस्टिगेशनची टीम आहे दुसरी, त्या ठिकाणी 3 माणसं.
बरं. रस्त्याचं तुम्ही जर सर्वे करताय तर कुठून कुठेपर्यंत गेलता तसा सर्वे करता तुम्ही?
आम्ही शेलगाव फाट्यापासून ते वीर सावरकर चौकापर्यंत, तुळजापूर शिवाजी चौक, हो तिथून ते हा.
वीर सावरकर कुठला? बरोबर, तिथून सर्वे करता गेला का? बरं बरं बरं. हां, म्हणजे हा एकच रस्ता करताय मोठा का अजून काय रस्ता आहे तुमच्या म्हणजे ह्या आपल्या भागातील?
ह्या प्रोजेक्टमध्ये एकूण 3 रस्ते आहेत.
कुठले कुठले?
आपल्या इकडच्या बार्शी ते तुळजापूर एक आहे, अक्कलकोट ते टाकळी एक आहे,
हां बरोबर. बरं, दुसरा आणि तिसरा?
ते तिसरा वेळापूर, वेळापूर ते म्हाडापर्यंत आहे.
हं, ओके. अजून काय म्हणता येईल?
एवढीच माहिती आहे.
धन्यवाद.